नैवेद्य घेण्यासाठी बघा दोन सेकंद झाले नाही पोटात गुडगुड गुडगुड होत आहे.
Because मला लागलंय.
तिच्या हाताला लागलंय काल आणि ते का लागलंय त्याची पण एक खास स्टोरी आहे. आम्ही दुधाचा उकाडा लावलाय. उकाडा उकडा.
उकडा.
गाईज, मी आत्ता कामावरनं आली आहे. ऑलमोस्ट मम्मीने सगळं जेवण बनवून ठेवलं इथे, फक्त माझी बारी होती चपात्या करायची. सो मी आता चपात्या करते. मम्मीने केले वड्या, हे आहे शेवया, इथून बाहेरून दिसेल तुम्हाला शेवया. हम्म? नंतर ही भाजी, वरण भात आणि चपाती माझी बारी होती. गाईज, मी फटाफट हे करते रेडी आणि जेवते, कारण की मला खूप भूक लागली आहे. सकाळी अपलोड केला, मम्मी लगेच बघायला लागली. <laughs> तिला बघायला आवडतात व्हिडिओ. किष्ट, तू दिसली का? तुला
तेव्हा ना तिकडे तू
दिसली का? संध्याकाळची आरती मम्मीने केली आहे देवीला. आता आम्ही नैवेद्य घालणार आहे. माझी चपात्या झाल्यात करून आणि मला भूक लागली आहे, पण मी आधी आहे ना हे चेंज करून घेते, because मला घरी आल्यावरती हे इरिटेट व्हायला लागतं. घरच्या कपड्यांवरती किती छान वाटतं आणि कम्फर्टेबल पण वाटतं. सो मी आता पटकन चेंज करून कामावरनं आता. हाय,
होय.
काय केलं मग तू आज पूर्ण दिवस? भूक नाही लागली? लागली आहे? मग जेवण बनव जा.
तुम्ही बनवलं मी बघितलं.
<laughs> येताना किचन लागते.
ए पडली पडली.
ही बघितलं आता पायात आली असती.
ये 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 इकडे इकडे पुढे ये.
ये ये करू नको, पायात आली असती ती आता.
ये.
मी पडली असती, तिला काय नाही झालं असतं.
झालं तिला, झालं. ती सांगायला आली मला, है ना?
काय झालं?
ते झालं ना.
हे गाईस, सो मी आज सकाळी गजरा घातलेला. आज पूर्ण दिवस तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, मी पहिल्यांदा म्हणजे खूप साऱ्या वर्षाने हा गजरा घालून गेली होती कामाला ना गाई. सो मी तो आता काढते आणि हा अशी हालत झाली आहे त्याची. सो आम्हाला खूप भूक लागली आहे म्हणून पटापट नैवेद्य काढतोय मम्मी. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आर्टिफिशियल केळीचं पान आहे, पण आपल्याकडे आहे ना केळीचं पान मम्मी?
केळीचं पान इकडे कुठे भेटते? मी आणलं होतं मामाकडनं, पण ते खराब झालं.
पण खराब झालं ना, कारण की मम्मी मामाकडे दोन दिवसाआधी गेली होती आणि चार दिवस आधी गेली होती.
चार दिवस आहे.
सो आणलं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, पण ते खराब झालं.
आणलं होतं पण ते खराब झालं.
आता तुम्हाला व्हरायटी दिसतीलच किती काय काय आहेत ते. सो हा आमचा पहिला राईस आहे. हे नैवेद्यासाठी मम्मी पहिले वाटीमध्ये घेते ना मम्मी, म्हणजे ते असं गोल राऊंड शेपमध्ये येतं. काय गोल राऊंड शेप.
ही पण आम्ही हिला ट्रेनिंग करून पाठवणार आहे सासूरवाडी हिच्या.
मला येतं बचपन से यार.
तसं आमच्याकडे लहानपणापासून हे सर्व होत राहते, म्हणजे सगळ्यांकडे होतं ऑलमोस्ट.
गणपती नवरात्र काय बोलते आजी, काय बोलते?
गणपती, नवरात्र. हा काय
सतराशे साठ सण आपले.
<laughs> सतराशे साठ सण आहेत, ते तर आहेत.
हा
प्रत्येक सणाला काय ना काय चालत असत.
हेच असते.
आलू वडी, आलू वडीच आहे ना मम्मी?
आलूवडी करायला टाइम नाही भेटला. मी आऊच्या नाही
नाही, डुप्लिकेट आलूवडी, मेथीची वडी नाही, कोथिंबिरीची वडी.
मेथी पण नाहीये,
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी आहे. पण चालतं आम्हाला. मला मला तर कोणती वडी दे, मी एवढी टेस्ट लावून जेवते ना, फक्त वडी पाहिजे, भजी वडी जेवणामध्ये
आ
असं थोडस तूप ठेवायचं घरचं देवाला.
मस्त.
मम्मीने तूप बनवलंय.
दुधाचा उकाडा लावलाय, उकाडा उकडा, दुधाचा उकडा लावलाय.
उकडा. बरोबर.
कधी कधी अशी जुबान फिसलली जाते आमची, तर आम्ही काय करू? येते ती मम्मीने स्वतः हे बनवली आहे.
काय
अं, काय ग, तूप, तूप बनवलं तू
सब घी, देसी घी.
देसी खाणार आहे गोठ, पण पूर्ण संपवायला गेलं एवढं लक्षात ठेवते, एवढं आहे ते.
मी नाही खाणार, मी दुसरं घेणार आहे.
असं काय नाही, नैवेद्य लहान मुलांनी खायचं असतं घरचे ना मम्मी?
सगळ्यात लहान असेल.
सगळ्यात लहान असतं त्यांनीच खायचं असतं ते.
गुळाची सेव केली आहे. तुम्ही लोक साखर खात नाही तर काय.
हम्म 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 साखर आम्ही खात नाही त्यामुळे.
तुम्ही लोक ना, हे लोक,
म्हणजे बघा, मी थोडीशी जाडी झाली आहे, थोडीशी जाडी झाली आहे, सो म्हणून आम्ही शुगर बंद केली आहे.
हे लोक.
तसं जाडी वाटत नाही, पण मी आहे जाडी, कॅमेऱ्यात दिसत नाही ना गोड. हिला पण माहिती असेल मी जाडी आहे की नाही.
प्रॉब्लेम गुळाचा किंवा साखरेचा नाही, प्रॉब्लेम ते शेवया.
शेवया छान आहे.
शेवया चांगल्या असतात.
डाईट माझं चालू आहे, नखरे हिचे असतात काय मम्मी? चला, आमचं केळीचं पान रेडी झालंय, नैवेद्य.
लोणचं
आंबट नाही देत ना मम्मी?
नाही,
पण आपलं गोड लोणचं आहे.
लोणचं कुठे संपलं?
संपलं.
तूच खाल्लं सर्व.
पहिले या देवाला,
पहिले नैवेद्य घरच्या देवाला
घरच्या देवाला.
हे गेला नैवेद्य आमच्या देवीला.
द्यायला लावले किस्टू, देवीला खायला द्यायला लावले.
हो हो, जा तू पण जा, जा मम्मीजवळ जा, जा जा जा, जा तिकडे मम्मी जवळ जा लवकर.
बघते बघ कशी. ये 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 लवकर, खायला द्यायला लावले, ये लवकर ये.
तिला विचारतो तिला
आली.
आता बघितला कुठ काय रिएक्शन होता,
गोट घे, गोट घे.
टाकला पण व्हिडिओ.
इतक्या फास्ट एडिटिंग करून टाकलं.
हे जन गोट घे बघ.
ए ते बघ, लहान मुलगी सर्वात.
घे घे.
गेल्या वर्षी मला खूप सारा ट्रोल केलं होतं कपड्यावर, सो या वर्षी मी
वा.
मी बिर्याणी
बघा, एकदा टेस्ट करवली शेवयाची तर तिचं ताटाकडेच लक्ष आहे आता. ती बघेल.
मध्ये जा मम्मी देईल.
जा मम्मी देईल, जा किष्टू.
मम्मी मी ना
हा नैवेद्य आहे छोटूसा छानसा, देवीला कदाचित आवडला असेल. नैवेद्य घेण्यासाठी बघा दोन सेकंद झाले नाही पोटात गुडगुड गुडगुड होत आहे. नैवेद्य घेण्या
झाले, मम्मी बोलली जाऊन घे निवेद.
घे मग, घे नैवेद्य. कोणाची वाट बघते?
पाया पडून घ्यायला लागते ना म्हणून.
हो घे. हो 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 हो.
मम्मी पाया नाही पडून देत दीदी.
हम्म.
ह्या ताटात नसतं जेवायचं.
देवीला त्याच्यातच जेवायचं.
नाही, ते निवेदाचं ताट आहे त्याच्यात.
अरे पण तू सो हे माझं ताट आहे जेवणाचं आणि ही गोट
आता सगळे बोलतील का मी असं का जेवते असं जेवते, because मला लागलंय.
तुझ्या हाताला लागलंय काल, आणि ते का लागलंय त्याची पण एक खास स्टोरी आहे. व्हॉइस बंद कर सांगते. गपचूप केक खायला गेलं का असं लागतं एकटं एकटं, कळलं का? ही ही नाही, गपचूप केक खायला गेलेली
आणि इकडे माझी पोरी काय खात नाही.
मग. आणि मम्मी इकडे बडबडत असते की काय नाही खात काय नाही खात, बारीक झालीये बारीक झालीये. आणि इथे बघ गपचूप केक खायला गेले आणि लागला बरोबर. सगळ्यांनी हास्य विनोद करून जेवण पूर्ण करणार आहे.
पूर्ण केले. आमच्याकडे दोन मेंबर कमी आहेत.
<laughs> पण आम्ही ऍडजस्ट करतोय.
अन्ना गेल्या.
बाय बाय, आज के लिए इतना ही. बाय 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 करो.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा.